महिलांचा विश्वास, मतदारांचा उत्साह. प्रभाग क्रमांक 2मध्ये शिवसेना उमेदवारांचा झंझावती प्रचार. घराघरातून शिवसेनेचा जयघोष. प्रभाग क्रमांक 2मध्ये प्रचाराने घेतली वेगळीच उंची. मतदारांचा कौल स्पष्ट. प्रभाग क्रमांक 2मध्ये शिवसेना उमेदवारांना वाढता पाठिंबा. कुपवाड येथील प्रभाग क्रमांक 2मध्ये शिवसेना उमेदवारांचा प्रचार सध्या वेगळीच उंची गाठताना दिसत आहे. गल्लीबोळातून, घराघरातून आणि चौका चौकातून उमेदवारांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे. विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत विकासाभिमुख नेतृत्वावर आपला विश्वास व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक 2मधून प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली अ गटातील उमेदवार सौ अनिता मोहन वनखंडे, ब गटातील उमेदवार सिद्धराम संगप्पा दळवाई, क गटातून सौ शमाबी ऐनुद्दीन मुजावर, ड गटातील उमेदवार विनायक दत्तात्रय यादव या उमेदवारांचा थेट जनतेशी संवाद, प्रभागातील मूलभूत प्रश्नांची जाण आणि ठोस विकासाचा आराखडा यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. प्रचार रॅली, पदयात्रा आणि बैठकीमधून शिवसेनेची ताकद प्रभाग क्रमांक 2मध्ये स्पष्टपणे जाणवत असून निवडणुकीत शिवसेना उमेदवार आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.